मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे मेंदूच्या स्मरणशक्तीचे मूलभूत दुवे काय ते बघूया. माहिती मिळवणे, साठवणे आणि पुन्हा आठवणे या प्रत्येक प्रक्रियेमध्ये सिनॅप्स महत्त्वाची भूमिका बजावतात. आता हे सिनॅप्स काय ते बघूया. आपल्या मेंदू म्हणजे आपला मेंदू म्हणजे एक अत्यंत गुंतागुंतीचे आणि कार्यक्षम जाळे आहे, ज्यामध्ये अब्जावधी पेशी, न्यूरॉन्स, अब्जावधी पेशी म्हणजे न्यूरॉन्स, एकमेकाशी संपर्क साधून विचार, भावना, निर्णय आणि स्मरणशक्तीचे कार्य पार पाडतात. Very good. या न्यूरॉन्समधील संपर्काचे ठिकाण म्हणजे सिनॅप्स होय. हे लहानसे पण अत्यंत महत्त्वाचे जंक्शन आपल्या स्मरणशक्तीच्या प्रक्रियेत मोलाची भूमिका बजावतात. Very good. सिनॅप्सेस हे दोन न्यूरॉन्समधील दोन न्यूरॉन्समध्ये माहिती म्हणजे सिग्नल पोहोचविण्याचे ठिकाण असते. Very good. मेंदूतील सर्व विचार, स्मृती, भावना हे सर्व संदेशाच्या देवाणघेवाणीवर अवलंबून असते. Very good. Synapse मजबूत आणि कार्यक्षम असतील तर मेंदूतील माहिती लवकर आणि अचूक पोहोचविणे, नवीन स्मृती तयार होण्यासाठी त्याची मदत होते. Very good. जेव्हा आपण काही नवीन शिकतो किंवा अनुभवतो, तेव्हा त्या माहितीसाठी मेंदूमध्ये नवीन सिनॅप्सेस तयार होतात किंवा आधीचे बळकट होतात. यालाच सिनॅप्टिक प्लास्टिसिटी असे म्हणतात. सी नॅप्टिक सिनॅप्टिक प्लास्टिसिटी असे म्हणतात. जितकी जास्त माहिती, तितके अधिक किंवा मजबूत सिनॅप्स. आपल्याला दिवसातील घडामोडी, कामाची यादी किंवा लोकांची नावे लक्षात ठेवता येतात, त्यामागे सिनॅप्सची सतत चालणारी क्रिया असते. हे जुने आणि नवीन न्यूरॉन्समधील संवाद सुसंगत ठेवून स्मरणशक्ती चालू ठेवतात. Very good. स्मृतीचे दीर्घकालीन रूपांतर होण्यासही त्याची मदत होते. थोड्याच वेळात लक्षात राहणारी माहिती दीर्घकालीन टिकवण्यासाठी मेंदू काही विशिष्ट रासायनिक बदल घडवतो किंवा करतो. हे बदल मुख्यतः सिनॅप्सच्या पातळीवर घडतात. त्यामुळे जुनी माहिती साठवून ठेवणे शक्य होते. सततच्या सराव, अभ्यास किंवा अनुभवामुळे काही विशिष्ट सिनॅप्स अधिक सक्रिय होतात. Very good. त्यामुळे ते मार्ग अधिक मजबूत होतात आणि त्याच प्रकाराची माहिती लवकर लक्षात राहते. Very good.
म्हणजेच म्हणजेच जसे जसे वापराल तसे तसे बळकट होईल. वय वाढल्यावर काही सिनॅप्स कमकुवत होतात, कमी संवाद साधू लागतात किंवा नष्ट होतात. त्यामुळेच वृद्धांमध्ये विस्मरण किंवा लक्षात ठेवण्याची क्षमता कमी होते. परंतु परंतु मेंदूला सतत सक्रिय ठेवून हे टाळता येते. Very good. Synapse म्हणजे मेंदूच्या स्मरणशक्तीचे मूलभूत दुवे आहेत. माहिती मिळवणे, साठवणे आणि पुन्हा पाठव आठवणे या प्रत्येक प्रक्रियेमध्ये सिनॅप्स महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे मेंदूला नियमित व्यायाम, चांगला आहार, चांगली झोप आणि सतत शिकण्याच्या सवयींनी बळकट केल्यास सिनॅप्स सक्रिय राहतात आणि स्मरणशक्तीही तीव्र होते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.